Hi friends, welcome back. Dear friends, आजच्या लेसनमध्ये आपण रोजच्या वापरातील महत्त्वपूर्ण असे 20 इंग्लिश वर्ब शिकणार आहोत. यांचा वापर आपण एक्झाम्पल्समध्ये करायला देखील शिकणार आहोत. त्यामुळे हा लेसन तुम्हाला इंग्लिश वाचण्याच्या, बोलण्याच्या, लिहिण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असणार आहे. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. आजचा आपला फर्स्ट वर्ड आहे अचीव. अचीव म्हणजे एखादी गोष्ट साध्य करणे. अचीव म्हणजे साध्य करणे. फर्स्ट एक्झाम्पल बघा, She worked hard to achieve her goals. म्हणजेच तिने तिचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी खूप मेहनत घेतली. सेकंड एक्झाम्पल बघा, You can achieve success with determination. म्हणजेच तुम्ही चिकाटीने यश मिळवू शकता. डिटर्मिनेशन म्हणजे काय? निर्धार किंवा चिकाटी. चला आता आपला नेक्स्ट वर्ब शिकूया, अलाव. अलावचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीला परवानगी देणे. अलाव, परवानगी देणे. याचा वापर एक्झाम्पल मध्ये करूया. फर्स्ट एक्झाम्पल बघा, My parents allowed me to go on the trip. म्हणजेच माझ्या पालकांनी मला ट्रिपला जाण्यासाठी परवानगी दिली. अलाउड म्हणजे काय? परवानगी दिली. Second example, This app allows you to edit photos easily. म्हणजेच हा ॲप तुम्हाला सहज फोटो एडिट करून देतो. नेक्स्ट वर्ब बघूया, अव्हॉइड, ज्याचा अर्थ होतो एखादी गोष्ट टाळणे. अव्हॉइड म्हणजे काय? टाळणे. या वर्बचा वापर आपण एक्झाम्पल्समध्ये बघूया. फर्स्ट एक्झाम्पल बघा, Avoid touching your face during illness. म्हणजेच काय? आजारी असताना चेहरा हाताने स्पर्श करणे टाळा. Next example, He avoids watching TV at night. तो रात्री टीव्ही पाहणे टाळतो. टाळण्यासाठी काय वर्ब वापरणार मग तुम्ही? अव्हॉइड. आपण आजचा नेक्स्ट वर्ब बघूया, बॉरो. बॉरो म्हणजे एखादी गोष्ट उसनी घेणे. उसणं घेण्यासाठी काय वापरणार? Borrow. For example, Can I borrow your pen for a moment? मी तुमचा पेन एक क्षणासाठी उसना घेऊ शकतो का? उसणं घेणं, ठीक आहे. त्यासाठी काय वर्ब वापरणार आपण? Borrow. Second example, She borrowed a book from the library. तिने लायब्ररीतून पुस्तक उसणं आणलं. आता आपण लायब्ररीतून जे पुस्तक घेतो ते काय विकत घेतो का? नाही, काही काळासाठी घेतो. त्यासाठी पण काय वापरणार तुम्ही? बॉरो. पैसे आपण दुसऱ्यांकडून उसने घेतो, त्यासाठी काय वापरणार आपण? बॉरो. चला आता आजचा आपला नेक्स्ट वर्ब शिकूया, चूज. चूज म्हणजे निवडणे. अनेक गोष्टीतून एक गोष्ट निवडणे. त्यासाठी काय वर्ब वापरणार आपण? Choose. For example, You can choose any colour for the walls. तुम्ही भिंतीसाठी कोणताही रंग निवडू शकता. Next example, She chose the red dress for the party. तिने पार्टीसाठी लाल ड्रेस निवडला. चोज, चूजचं पास्ट फॉर्म आहे चोज, म्हणजे निवडला. नेक्स्ट वर्ब बघूया, कम्पेअर, ज्याचा अर्थ होतो तुलना करणे. कम्पेअर, तुलना करणे. याचा वापर एक्झाम्पलमध्ये बघूया. Don't compare yourself with others, म्हणजेच काय? स्वतःची इतरांशी तुलना करू नका. Next example, the teacher compared both answers. शिक्षकांनी दोन्ही उत्तरांची तुलना केली. दोन किंवा त्यापेक्षा जास्त गोष्टींची तुलना करण्यासाठी कुठला वर्ब वापरतात? कम्पेअर. नेक्स्ट वर्ब बघूया, जो आहे कंप्लेन. कंप्लेन म्हणजेच काय? तक्रार करणे. फर्स्ट एक्झाम्पल बघा. He complained about the poor service. त्याने वाईट सेवेबद्दल तक्रार केली. Next example, customers often complain about late delivery. ग्राहक उशिरा वितरणाबद्दल तक्रार करतात. डिलिव्हरी म्हणजे काय? वितरण. नेक्स्ट बघूया, जो आहे डिसाईड. डिसाईड म्हणजेच निर्णय घेणे. फर्स्ट एक्झाम्पल बघा. Have you decided what to wear tonight? तुम्ही आज रात्री काय घालायचे ठरवले आहे? Next example, they decided to postpone the event. त्यांनी कार्यक्रम पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. डिसाइडेड म्हणजे काय? निर्णय घेतला. पोस्टपॉन म्हणजे काय? पुढे ढकलणे आणि इव्हेंट म्हणजेच कार्यक्रम. नेक्स्ट बघूया, जो आहे डिले. डिलेचा काय अर्थ होतो? विलंब करणे. एक्झाम्पल बघा. The flight was delayed due to bad weather. खराब हवामानामुळे फ्लाईट उशिरा झाली. फ्लाईट म्हणजेच विमान. डिलेड म्हणजे काय? उशीर झाला. ड्यू टू बॅड वेदर म्हणजे काय? खराब हवामानामुळे. वेदर म्हणजे हवामान. Next example, don't delay your homework until the last minute. तुमचा गृहपाठ शेवटच्या क्षणापर्यंत उशीर करू नका. Don't delay म्हणजे काय? उशीर करू नका. Next example, deliver. डिलिव्हरचा अर्थ होतो वितरित करणे. डिलिव्हरचा काय अर्थ होतो? वितरित करणे. फर्स्ट एक्झाम्पल बघा. They deliver fresh fruits every morning. ते दररोज सकाळी ताजे फळ वितरित करतात. Next example, the courier was delivered on time. Courier वेळेवर पोहोचला. चला, आताच आपला नेक्स्ट बघूया, जो आहे डिपेंड, ज्याचा अर्थ होतो अवलंबून राहणे. डिपेंड, अवलंबून राहणे. फर्स्ट एक्झाम्पल बघा. It depends on the weather whether we go or not. आपण जातो की नाही हे हवामानावर अवलंबून आहे. Next example, children depend on their parents for support. मुलं त्यांच्या पालकावर आधारांसाठी अवलंबून असतात. एखाद्या गोष्टीवर अवलंबून राहण्यासाठी व्हर्ब वापरतात डिपेंड. नेक्स्ट व्हर्ब बघूया, जो आहे एक्सप्लेन, ज्याचा अर्थ होतो समजावून सांगणे. एक्सप्लेन करणे म्हणजे काय? समजावून सांगणे. First example, the teacher explained the topic clearly. शिक्षकांनी विषय स्पष्टपणे समजावून सांगितला. एक्सप्लेन्ड म्हणजे काय? समजावून सांगितला. क्लिअरली म्हणजे स्पष्टपणे.
Next example, can you explain how this machine works? तुम्ही ही मशीन कशी काम करते ते समजावून सांगू शकता का? चला आता आपला नेक्स्ट वर्ब आपण बघूया, जो आहे एक्सपेक्ट. एक्सपेक्ट ज्याचा अर्थ होतो अपेक्षा करणे. एक्झाम्पल बघा, I expect him to arrive on time. मला अपेक्षा आहे की तो वेळेत पोहोचेल. Next example, she didn't expect such a warm welcome. तिला इतकं उबदार स्वागत होईल हे अपेक्षित नव्हतं. चला आता आपला नेक्स्ट वर्ब आपण बघूया, जो आहे इन्क्रीज. इन्क्रीज म्हणजे एखादी गोष्ट वाढवणे. For example, they decided to increase the prices of vegetables. म्हणजेच काय, त्यांनी भाज्याचे दर वाढवण्याचा निर्णय घेतला. इन्क्रीज म्हणजे वाढवणे, डिसायडेड म्हणजे काय, निर्णय घेतला, व्हेजिटेबल्स म्हणजे भाजीपाला. Next example, regular exercise can increase your energy levels. नियमित व्यायाम तुमची ऊर्जा पातळी वाढवू शकतोय. रेग्युलर म्हणजे नियमित, एक्सरसाइज म्हणजे काय, व्यायाम, एनर्जी म्हणजे काय, ऊर्जा. ठीक आहे, आजचा आपला नेक्स्ट वर्ब आपण बघूया, जो आहे जॉईन. जॉईनचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीमध्ये सामील होणे, सहभागी होणे. For example, I will join the meeting at 3 PM. म्हणजेच मी दुपारी 3 वाजता बैठकीला सामील होईन किंवा जॉईन होईन. Next example, would you like to join us for dinner? तुम्ही आमच्यासोबत जेवणासाठी येऊ इच्छिता का? अशा पद्धतीने जॉईनचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीमध्ये सामील होणं, सहभागी होणं. चला आताच आपला नेक्स्ट वर्ब बघूया, जो आहे प्रिपेअर, ज्याचा अर्थ होतो तयारी करणे. प्रिपेअर, तयारी करणे. फर्स्ट एक्झाम्पल बघा, she is preparing for her final exams. म्हणजेच ती तिच्या अंतिम परीक्षांसाठी तयारी करत आहे. Next example, let's prepare dinner together tonight. म्हणजेच काय, चला आज रात्री एकत्र जेवण तयार करूया. Let's prepare म्हणजे चला तयार करूया. तुम्हाला एवढंच बोलायचं असेल, चला तयार करूया एखादी गोष्ट, let's prepare तुम्ही बोलू शकता. Let's prepare dinner, चला डिनर तयार करूया. टुगेदर म्हणजे एकत्रितपणे, टुनाईट म्हणजे आज रात्री. चला आताचा नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे रिलॅक्स. रिलॅक्सचा अर्थ काय होतो, आराम करणे. रिलॅक्स, आराम करणे. First example, you should relax after a long day at work. कामाच्या दीर्घ दिवसानंतर तुम्ही आराम केला पाहिजे. रिलॅक्स म्हणजे काय, आराम करणे. Next example, he sat by the beach to relax. तो समुद्र किनाऱ्यावर आराम करण्यासाठी बसला. ही सॅट म्हणजे तो बसला. सीटचं पास्ट फॉर्म आहे सॅट. रिलॅक्स म्हणजे काय मग, आराम करणे. चला आताच आपला आपण नेक्स्ट वर्ब शिकूया, जो आहे रिमाइंड, ज्याचा अर्थ होतो आठवण करून देणे. रिमाइंड करणे म्हणजे काय, आठवण करून देणे. For example, please remind me to call the doctor. कृपया मला डॉक्टरांना कॉल करण्याची आठवण करून द्या. रिमाइंड मी म्हणजे काय, मला आठवण करून द्या.
Next example, she reminded him about the meeting. तिने त्याला बैठकीची आठवण करून दिली. रिमाइंडेड म्हणजे काय? आठवण करून दिली. चला आता आपला नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे सजेस्ट. सजेस्ट म्हणजे एखादी गोष्ट सुचवणे. त्यासाठी आपण वर्ब वापरू शकतो suggest. For example, can you suggest a good book for kids? तुम्ही मुलांसाठी चांगलं पुस्तक सुचवू शकता का? Can you suggest म्हणजे तुम्ही सुचवू शकता का. गुड बुक म्हणजे चांगलं पुस्तक, फॉर किड्स म्हणजे मुलांसाठी. Next example, the teacher suggested a better way to solve the problem. शिक्षकांनी समस्या सोडवण्यासाठी चांगला मार्ग सुचवला. सजेस्टेड म्हणजे सुचवला. चला आता आपला नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे अंडरस्टँड. अंडरस्टँड म्हणजे समजणे. हा आजचा आपला लास्ट वर्ब देखील आहे. अंडरस्टँडचा वापर एक्झाम्पलमध्ये करूया. Do you understand this concept? तुम्हाला ही संकल्पना समजली का? कन्सेप्ट म्हणजेच काय? संकल्पना. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. She understands English very well. तिला इंग्रजी खूप चांगलं समजतं. अंडरस्टँड्स म्हणजे काय? समजतं. समजण्याविषयी बोलण्यासाठी आपण वर्ब वापरतो अंडरस्टँड. अंडरस्टँडचा पास्ट फॉर्म आहे अंडरस्टूड. अंडरस्टूड म्हणजे समजलं. डिअर फ्रेंड्स, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण 20 इंग्लिश वर्ब शिकलेलो आहोत आणि त्याचा वापर एक्झाम्पल्समध्ये करायला देखील शिकलेलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हो, अद्याप तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.